निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्रीराम प्रतिष्ठापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळपासून मी काय काय केलं, काय काय देवपूजा केली, कशी दिवाळी गुढीपाडवा साजरा केलेला आहे, तर ते तुम्हाला आता मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही आता ते आधी बघून घ्या. आणि आता आम्ही मस्त छान रेडी झालेलो आहोत, ते पण आता आम्ही चाललो आहोत. आमच्या इथे मस्त रामलीला चालू आहे, तुम्हाला आवाज येतच असणार आहे, आतिषबाजी चालू आहे, फटाके वाजत आहेत. आणि आम्ही पण आमच्या इथेच लोकल जो एरिया आहे त्याच्यामध्ये छान छान कार्यक्रम आहेत, संगीत कार्यक्रम आहेत, तर ते बघायला जाणार आहोत. तोपर्यंत मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय काय केलं, काय काय सेवा केली आणि श्रीरामाची कशी मी पण घरी पूजा केलेली आहे हे सगळं बघून घ्या. तोपर्यंत मी जाऊन येते आणि ते पण तुम्हाला मी पुढे याच व्हिडिओच्या पुढे दाखवणार आहे की आम्ही कुठे कुठे जाऊन आलो, तिथे काय काय होतं, काय काय छान छान तिकडे ध्वज उभारलेले आहेत, त्याचप्रमाणे मस्त संगीत कार्यक्रम पण आहेत. बघा तुम्हाला थोडासा आवाज पण येत असेल, माझ्या पाठीमागे मस्त फटाक्यांचा आवाज येतोय. तर चला जास्त वेळ न घालवता तुम्ही बघून घ्या आणि आम्ही जातो फिरायला आणि सगळं बघायला की काय काय कार्यक्रम चालू आहेत, कसे चालू आहेत आणि कसं छान बाहेर सुद्धा सेलिब्रेशन चालू आहे. तर चलो.
तर मंडळी, 22 जानेवारीची इथे पहाट झालेली आहे. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि अंगणामध्ये छान असा सडा मी शिंपडलेला आहे. तर अंगण म्हणजे जी उंबरठ्याबाहेरची थोडीशी जागा आहे, सोसायटीमध्ये अशीच थोडीशी जागा असते. तर तिथे मी एक थोडासा पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, हळद, थोडासा कापूर आणि थोडंसं खडे मीठ टाकून इकडे शिंपडलेलं आहे. तर इथे नंदूची देवपूजा होईपर्यंत मी उंबरठ्यावर हळदीचं लिंपण करते आहे. तर आज खूप शुभ दिवस आहे, खूप चांगला दिवस आहे, तर त्याच्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लिंपण करणं हे तितकंच शुभ आहे. तर ही मी फुलं अशी रांगोळी रूपी इथे ठेवलेली आहेत. आणि त्याच्यानंतर ना मी देवांना ना आजच्या दिवसासाठी छान छान नवीन वस्त्र केलेली आहेत. पैठणीचे ना काठ मिळतात, तर त्याचीही वस्त्र मी बनवलेली आहेत. तर इथे अन्नपूर्णा मातेला ना छान असं गुलाबी रंगाचं वस्त्र मी इथे घातलेलं आहे आणि त्याच्यावर असं छोटंसं मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर हे मंगळसूत्र मी कसं बनवलं याचा व्हिडिओ मी अगोदरच माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर हे वस्त्र मी कसं बनवलं आणि कुठल्या काठाचं बनवलेलं आहे, हे कोणत्याही नॉवेल्टीमध्ये मिळतं. तर मी याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन, तेव्हा तुम्हाला अगदी सविस्तर सांगेन.
तर इथे स्वामी समर्थ महाराजांसाठी पण इथे पिवळ्या रंगाचं मी इथे वस्त्र बनवलेलं आहे. हे काठ आहेत ना ते पैठणी काठ आहेत. तर म्हटलं चला आजचा चांगला दिवस आहे, मस्त छान अशी नंदूने देवपूजासुद्धा केलेली आहे, तर त्याच्यामुळे छान छान आपण नवीन पैठणीचे वस्त्रसुद्धा देवांना घालूयात. तर यासाठीच मी ही वस्त्र अगोदर बनवून ठेवलेली. तर छान असं दत्तात्रयांची मूर्ती आहे, त्याच्यावरून मग मी ती माळ स्वामी समर्थांच्या गळ्यात घालते. तर इथे आता ही आहे आपली धनलक्ष्मी माता, तर तिला छान असं हिरवं वस्त्र घातलेलं आहे. इतकं सुंदर वाटतं ना. तर मला असं वाटतं की साईज थोडीशी छोटी झालेली आहे, कारण ते काठ आहेत ना थोडे असे कडक असतात, पण ते इतके सुंदर दिसतात ना. तर पुन्हा एकदा मी थोडेसे मोठे मी बनवेन. तर इथे मी धनलक्ष्मी मातेला सुद्धा छान असं मंगळसूत्र बनवलेलं आहे. आणि इथे आलेले आहेत आपले कन्हैयालाल, तर त्यांनासुद्धा मी असं छान असं जांभळ्या रंगाचं वस्त्र घातलेलं आहे आणि छान मोरपिसाचं मुकुट घातलेलं आहे. इतकं सुंदर दिसतंय ना, सगळे देव असे छान मस्त सजलेले नटलेले दिसत आहेत, कारण आज श्रीरामाची प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येच्या मंदिरामध्ये. तर अशी छान देवपूजा झालेली आहे, देवांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. खरं तर देवपूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य हा दाखवतोच, तर इथे मी आज खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे, कारण आता या देवपूजेनंतर श्रीरामाची देवपूजा अजून इथे माझी बाकी आहे. त्यानंतर मग मी त्यांना अक्षता वाहणार आहे आणि त्या अक्षतांमधलेच 5 अक्षता घेऊन मी छान अशी तांदळाची खीर बनवणार आहे. तर हे सगळं बाकी आहे. ही आपली जी नित्य देवपूजा असते ना ती मी इथे केलेली आहे. आणि सर्वप्रथम ते पण काही देव उजळवणं आहे, त्यांची षोडशोपचारे पूजा आहे ही नंदूच करतो, कारण आमच्याकडे कर्त्या पुरुषांनी ही पूजा करायची असते. त्याच्यानंतर मग आपण जी पंचोपचारे पूजा असते, जसं हळद कुंकू अक्षता फूल वाहणं, हे सगळं माझं झालेलं आहे. आणि देव आज इतके प्रसन्न वाटतायत ना, खूपच, म्हणजे त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं ना तर अगदी प्रसन्न वाटतंय. तर देव्हारा एकदम खुलून दिसतोय. तर इथे लॅमिनेटेड जी देवीची मूर्ती दिसतीये ना, म्हणजे लॅमिनेटेड फोटो, तर तो आहे शाकंभरी देवीचा. तर आता पौष शुद्ध अष्टमीपासून ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत ना शाकंभरी नवरात्र आहे आणि 25 जानेवारीला ना शाकंभरी पौर्णिमा आहे. तर शाकंभरी म्हणजे शाक म्हणजे भाज्या, आणि शाकंभरी देवी ही नवरात्र का बरं साजरी केली जाते आणि ही एक गुप्त नवरात्र आहे, याबद्दलचा एकदम सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. जर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याच्यामागे काय कथा आहे हे सगळं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर आता ही आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईंची फ्रेम. तर मस्त असं छान तिलासुद्धा कुंकू लावलेलं आहे, पूजा केलेली आहे. तर फुलं अजून घ्यायची बाकी आहेत, आम्ही इथे पूजा करून घेतलेली आहे. आणि ही जी पण काही देव्हाऱ्यात फुलं दिसत आहेत ना ती माझ्या बागेतली फुलं आहेत, त्याच्यामुळे ना फुलं आणली गेली नाही आहे. जेव्हा अजून आणू तेव्हा नक्की घालू.
तर आता इथे 11:30 वाजलेले आहेत आणि छान असा मी इथे ध्वज लावते आहे श्रीरामाच्या नामाचा. श्रीरामाची मूर्ती आहे, अयोध्येचं मंदिर, हे सगळं त्या ध्वजावर रेखाटलेलं आहे आणि छान असा मोली धागा मी इथे घेतलेला आहे आणि मस्त असा तो ध्वज मी उभारत आहे. जशी आपण गुढी उभारतो ना, जेव्हा अयोध्येमध्ये वनवासावरून जेव्हा प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण आणि माता सीता हे आले होते ना, तेव्हासुद्धा अशाच गुढी उभारल्या होत्या. तर त्याचप्रमाणे आपण इथे गुढीपाडवा आणि दिवाळी असं दोन्हीही साजरं करणार आहोत. तर गुढीच्या रूपात आपण इथे मस्त छान श्रीरामाच्या नामाचा, त्यांचं जे पण काही रेखाटन केलेलं आहे, अयोध्येच्या मंदिराचं रेखाटन केलेलं आहे, असा ध्वज उभारतो आहोत. तर इतकं प्रसन्न आणि प्राऊड फील होतं आहे ना, हा खरंच आपला आजचा हा दिवस आहे तो खूप अभिमानाचा दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे. म्हणजे आपलं अहोभाग्यच म्हणावं लागेल की असा ऐतिहासिक दिवस आपण पाहत आहोत. गेले 500 वर्ष या दिवसाची आपण सगळे अगदी आतुरतेने वाट पाहत आहोत. तर आता इथे मी छान पुढे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि पाठीमागे श्री प्रभू रामचंद्र, त्याचप्रमाणे माता सीता आणि प्रभू लक्ष्मण या सगळ्यांची प्रतिमा इथे मी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे आपले हनुमानराय यांचीसुद्धा मूर्ती ठेवलेली आहे आणि इथे अयोध्या मंदिराचं जे पण काही रेप्लिका आहे तीसुद्धा इथे मी ठेवलेली आहे आणि या सगळ्याची आज छान अशी मी पूजा करते आहे. सर्वप्रथम इथे मी लावलेलं आहे सगळ्यांना अष्टगंध, त्याच्यानंतर मी लावणार आहे कुंकू. तर ही जी पण काही फ्रेम आहे ना ती सिल्वरची फ्रेम आहे, पण जे एम्बॉसिंग केलेलं असतं ना अशी फ्रेम मी घेतलेली आहे. म्हणजे त्यानंतर ना त्याची छान अशी जपणूक होईल, कारण सगळ्याच मूर्त्या घेऊन ना त्या देव्हाऱ्यात ठेवणं तितकंसं शक्य नाही आहे, कारण तुम्ही बघितलंच असेल की माझा देव्हारा किती भरलेला आहे. तर आता बरोबर 12 वाजून 29 मिनटं झालेली आहेत आणि छान असे फटाके वाजतायत आणि हा एक चांगला मुहूर्त दिलेला होता की या मुहूर्तावर आपण अक्षता अर्पण करायच्या आहेत. तर ह्याच्यातल्या ज्या पण काही 10-11 अक्षता होत्या त्या मी प्रभू रामचंद्रांना, प्रभू लक्ष्मण यांना आणि माता सीता आणि हनुमानांना इथे अर्पण केलेल्या आहेत. छान अशी पूजा झालेली आहे. तर पूजेमध्ये फक्त फुलं नाही आहेत, तर संध्याकाळी मी घेऊन ती फुलं इथे वाहणार आहे, पण तोपर्यंत बाकीची पूजा मी इथे केलेली आहे, कारण घरच्या झाडांना भरपूर सारी फुलं येतात, तर त्याच्यामुळे मग मी फुलं आणलेली नाही आणि ती नेमकी कमी पडलेली आहेत. तर अक्षता वाहून झाल्यानंतर छान असा घरात घंटानाद केला. जर शंखनाद करता येईल तर प्रत्येकाने शंखनादसुद्धा केला असेल. तर अशा प्रकारे छान असं राममय वातावरण झालं होतं. अगदी घरात काय तर बाहेरसुद्धा राममय वातावरण होतं. जिथे तिथे अगदी रामाच्या चित्राचे, त्या मंदिराचे, रामनामाचे रेखाटन केलेले ध्वज उभारलेले होते. छान फटाक्यांची आतिषबाजी होत होती, जिकडे तिकडे सांस्कृतिक कार्यक्रम होते. तर बाहेर पडल्यानंतर पण इतकं सुंदर वाटत होतं ना. खरं तर घरातच आम्हाला बऱ्याच संगीताचे, भजनाचे आवाज येत होते. कुठे कुठे माईकवर, स्पीकरवर सुद्धा रामाची गाणी वाजवली जात होती आणि ती सुद्धा कानावर पडत होती. त्याचप्रमाणे घरामध्ये सुद्धा आम्ही रामनामाचा जप चालू ठेवलेला होता. तर इतकं सुंदर वाटत होतं ना, खरोखरच हा ऐतिहासिक दिवस आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून तो छान प्रकारे असा सेलिब्रेट केलेला आहे. तर इथे मी छान असा तुपाचा दिवा आहे तो ओवाळते आहे. तर ना हा तुपाचा दिवा ओवाळल्यानंतर माझ्या असं अचानक लक्षात आलं की आपण आजच्या दिवस एक अखंड दीप लावूयात. तर आधी लक्षात नाही आलं, पण हा तुपाचा दिवा लावल्यानंतर मला असं वाटत होतं की हा दिवा म्हणजे मालवू नये. तर मग हा दिवा मी आधी लावला आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे असं छान असं कमळ होतं जे मी आता नवरात्रीत घेतलं होतं. तर मग त्याच्यामध्ये मी आता अष्टदल कमल तांदळाने काढलेलं आहे, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि त्याच्यावर अशी एक छानशी डिश ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्या तांदळामध्ये हळद कुंकू वाहिलेलं आहे. तर आता इथे मी अखंड दीप जो माझा असतो ना तो असा साजूक तुपाचा भरलेला आहे. तर त्या दिव्याची हळद कुंकू लावून मी इथे पूजा केलेली आहे आणि छान असा हा दीप मी प्रज्वलित करते आहे. तर हा दिवा प्रज्वलित करेपर्यंत जो पहिला तुपाचा दिवा लावलेला होता तो तिकडे तेवत होता आणि त्याच्या अगोदरच हा दिवा मला लावायचा होता. काय माहिती अचानक माझ्या लक्षात आलं असं की लावूया आपण, एकच दिवस तर लावायचा आहे. तर एक 5-10 मिनटं त्यापेक्षाही जास्त झाली. त्याच्यानंतर ज्या मी अक्षता वाहिल्या होत्या प्रभू रामचंद्रांना त्यातल्या 5 अक्षता मी इथे घेतलेल्या आहेत आणि इथे माझी खीर आहे ना ती रेडी होती पूर्ण व्यवस्थितपणे, फक्त ड्रायफ्रूट्स टाकायचे बाकी होते, त्यामुळे पुन्हा एकदा ती शिजली जाणार होती. त्यामुळे त्याच्यातच मी या 5 अक्षता टाकलेल्या आहेत, जेणेकरून ते 5 तांदूळ जे पण 5 अक्षता आहेत त्या आरामात शिजतील. तर इथे मी छान असं बदाम किसून घातलेलं आहे, जो काळा खजूर असतो तो सुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान अशी खीर मी मस्त अशी पातळ इथे शिजवलेली आहे, मस्त झाली होती खीर. तर अशा या खिरीचा नैवेद्य मी आज प्रभू रामचंद्रांना दाखवलेला आहे. तर आपण सर्वप्रथम देवांना आपल्या घरच्या मान देतोच, तर त्याच्याप्रमाणे मी देव्हाऱ्यासमोर एक नैवेद्य दाखवते आहे आणि त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांचं जिथे मी पूजा मांडलेली आहे तिथे हा मी नैवेद्य दाखवणार आहे. तर आता इथे देवांना नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता इथे मी हा नैवेद्य दाखवते आहे प्रभू रामचंद्रांना. तर इथे छान असं स्वस्तिक काढलेलं आहे पाण्याचं, त्याच्यात 4 टिंब काढलेले आहेत.
आणि काचेच्या बाउलमध्ये इथे छान अशी खीर ठेवलेली आहे, तुळशीचं पान तिथे वाहिलेलं आहे आणि मस्त असं छान नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे. आणि त्या अक्षतांचं जे पण काही थोडंफार फळ आहे, पुण्यफळ आहे, ते आपल्याला या खिरीमार्फत नक्कीच मिळणार आहे. आणि बाकीच्या ज्या अक्षता आहेत त्या मी अगदी जपून ठेवणार आहे तिजोरीमध्ये, जेणेकरून कधीही आमच्या कुटुंबाचं अयोध्येला जाणं झालं तर नक्कीच तिकडे जी पण काही श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना झाली आहे त्या मूर्तीच्या चरणावर आम्ही सगळे मिळून या अक्षता वाहणार आहोत. तर लवकरच प्रभू श्री रामचंद्रांच्या मनात यावं आणि आमचं तिकडे जाणं व्हावं. बघूयात हा योग कधी येतोय. तोपर्यंत अशी छान अशी छोटीशी पूजा मी घरात मांडलेली होती आणि मस्त छान असा तुपाचा दिवा इथे तेवत आहे. तर अशी ही एक 12-12:30 वाजेपर्यंत मी छान अशी ही पूजा केली आणि त्याच्यानंतर तिन्ही सांजेला आमची इथे पूजा सुरू झालेली आहे. पुढे तुम्हाला हळूहळू बघायला मिळेल. तर अशी छान सोपी आणि मस्त अशी इथे पूजा मी मांडलेली आहे. तर जिथे अयोध्येचं मंदिर आहे तिथे सुद्धा छान असं ना फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. तर त्याचंच एक प्रतीक म्हणून मी इथे पाठीमागे छान अशी आर्टिफिशियल फुलंसुद्धा लावलेली आहेत, जेणेकरून थोडासा फील व्हावा, घरातलं वातावरण राममय व्हावं. तर अशा प्रकारे हे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आमची फुलं आलेली आहेत. तर तुम्हाला आता प्रत्येक प्रतिमेला त्या अयोध्येच्या मंदिराला फुलं वाहिलेली दिसत असतील. संध्याकाळी छान असा ध्वज दिसतोय, कंदील लावलेला आहे, छान अशी छोटीशी लाइटिंग केलेली आहे आणि इकडे ज्या पणत्या आहेत त्यासुद्धा लावलेल्या आहेत. म्हणजे आता इथे सुरू झालेली आहे ती म्हणजे दिवाळी. तर खरोखरच ही राममय दिवाळी इतकी सुंदर वाटत होती ना, इतकं मन प्रसन्न होत होतं. घरामध्ये अगदी सगळीकडे लाइटिंग्स, मस्त असं प्रखर प्रकाश दिसत होता. बाहेरचं वातावरण पण इतकं सुंदर होतं. आणि इथे अशी फुलांची छान सोपी पटकन होईल अशी इथे मी रांगोळी काढलेली आहे आणि दोन्ही बाजूला स्वस्तिक काढलेले आहेत. त्या स्वस्तिकावर सुद्धा हळद कुंकू वाहिलेलं आहे, कारण पांढऱ्या रंगाचं स्वस्तिक मी काढलेलं आहे. तर पांढरी रांगोळी अशीच कधीही ठेवू नये म्हणून त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे. छान अशा इथे सुद्धा उंबरठ्याबाहेर दोन पणत्या लावलेल्या आहेत आणि तुम्ही बघाच इतकं सुंदर वाटतंय ना, सगळीकडे लाइटिंग आणि मस्त फ्रेश वाटत होतं. आणि खरंच असं म्हणतो ना, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी एकमेव इच्छा होती की अयोध्येमध्ये राम मंदिर हे उभारलं जावं आणि त्याची प्रभू रामचंद्रांची जी प्रतिष्ठापना व्हायला हवी ती झाली.
हाय,
तर आता इथे इटुकले पिटुकले माझी पिल्लू आणि ती बाजूला जी फ्रेंड आहे ते सगळे मिळून इथे छान बाहेर अशी रांगोळी काढत होते जय श्रीरामची. तर इतकी सुंदर काढलेली, त्यांच्या मनाने मस्तच काढली होती.
आम्हाला जशी आली तशी केली. कशी आहे?
मस्त आहे का?
Thank you.
आम्ही दोघांनी मिळून केली.
स्वरा आणि तू ना?
हा.
तर दोघींनी मिळून छान अशी जय श्रीरामची रांगोळी काढली. तर त्यांनाही पुढे कधीतरी फ्युचरमध्ये आठवावं की असा ऐतिहासिक दिवस आपण पाहिला होता, छान सेलिब्रेट केला होता. तर आता इथे तुळशी मातेसमोर सुद्धा दिवा लावलेला आहे. तर छान असं मस्त काळोखामध्ये एक ज्योतीचा प्रकाश इतका सुंदर वाटतोय ना, तर जसं आपण पणत्या लावतो तसंच मी इथे छान असा दिवा लावलेला आहे. तर घरातली जी पण काही प्रत्येक खोली होती तिथे सगळीकडे असं प्रकाशमय केलं होतं.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां वर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामो रमेशं भजे. रामेणाभियता निशाचर्चो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीभरतकुशविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं संपूर्णं संपूर्णम्.
तर बरोबर 7 वाजता रामरक्षेचे पठणसुद्धा केले. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. Ram aayenge तो angana sajaungi, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, Ram aayenge. तर अशी छान अशी पूजा मी आजच्या दिवसात केलेली आहे आणि ही आहे आमच्या सोसायटीमध्ये काढलेली रांगोळी. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय. आणि हो मंडळी, इथून पुढे आम्ही छानपैकी बाहेर फिरायला गेलो. छान मस्त बाहेर जे पण काही सेलिब्रेशन चालू होतं, संगीत कार्यक्रम चालू होते, तर हे सगळं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन, नाहीतर हा व्हिडिओ फारच मोठा होईल. त्याचप्रमाणे दिवसभरात सोसायटीमध्ये काय काय कार्यक्रम झाले, कशा कशा छान छान रांगोळ्या काढलेल्या आहेत, तर हे सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. त्यामुळे ह्याच्यानंतरचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर पुन्हा भेटूया. चलो बाय बाय.